Ranjangaon panchayat समिती गणाचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत ते म्हणजे महेश बापू फंड यांच्या सौभाग्यवती माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहे. अ, ताई, प्रथम आपलं मनापासून स्वागत. निवडणुकीचा वारं सुरू आहे, प्रचार प्रसाराच्या निमित्ताने जनतेत जात आहेत, कसा प्रतिसाद आहे?
नक्कीच जनतेचा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे सगळ्यांनाच, कारण अ, मानसिंग भैयांनी अ, जे जे विकासासाठी कामं केलेली आहेत ते लोक- लोकांनी लक्षात ठेवलेली आहेत आणि अ, त्या त्याच अ, कामांच्या जोरावरती हे उमेदवार नक्की विजयी होतील असा विश्वास आहे. म्हणजे लोकांनी अ, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. जनतेचा कौल हे आपल्याच बाजूने आहे.
खर तर शेवटची जी सभा आहे ती तुमच्या अ, फंड गावामध्ये वस्तीवरती आहे, काय नियोजन आहे?
नियोजन म्हणजे अ, रात्रीपासूनच सगळे कार्यकर्ते एकदम उत्साहामध्ये आहे की साहेब अ, पहिल्यांदा, याच्या आधीही साहेब येऊन गेलेले आहेत वस्तीवरती, पण पुन्हा नव्याने साहेब अ, येणार आहेत. तर सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, सगळ्या लोकांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि रात्रीपासून खूप तयारी चालू आहे फंड वस्तीवरती. तर सगळ्यांनी संध्याकाळी या.
अ, खर तर तुम्ही महिला आहात, अ, महिलांमध्ये जात असाल, महिलांचा कसा प्रतिसाद भेटतो एकंदरीत या निवडणुकीच्या निमित्तानं?
निवडणुकीमध्ये महिलांचा अ, महिलांचा असा रिस्पॉन्स आहे की जे आता भैयांनी कामं केलेली आहेत, मेन काम असेल ते पाणी पुरवठ्याचं, तर प- लोक महिलांमध्ये हे जास्त उत्साहाचं की आमच्या डोक्यावरील हंडा उतरवला बाबा, म्हणून महिला अ, खूप खुश आहेत आणि त्या अशाच पाठीमागे राहतील सदैव सगळ्यांच्या.